मॅडम, त्याचं नावही विसरलो मी, नावही विसरलो मी त्याचं.
हा, बोला ना.
काय नाव म्हणले?
विष्णू.
विष्णू शिंदे नाही का? हा, बरोबर बरोबर.
हा.
आता आता दारू वगैरे पितो का नाही ना?
नाही, सध्या नाही.
नाही का?
हो. मग काय चालू आहे?
नाही नाही, म्हणजे म्हणजे आपण औषध दिलं तेव्हापासून दारू पित नाही ना ते?
हा. नाही नाही नाही.
तोच विषय आपल्याला जास्ती महत्वाचा आहे ना.
हा ना.
आता किती दिवस झाले आपल्याला औषध देऊन महाराज?
मला वाटतं 6 तारखेला दिलं तर काय की आपण?
हा.
6 तारखेला.
हो ना हो ना. कोणत्या महिन्याच्या 10 तारखेला दिलं आपण?
गेल्या महिन्यात.
गेलेल्या महिन्यात 10 तारखेला त्याचं का? हां हां हां.
6ला.
6 तारखेला, हां बरोबर, तेच म्हणलं मी, 6 तारखेला. हो.
हा.
म्हणजे
गणपती विसर्जन झालं 5 तारखेला.
हो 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 हो.
राईट आहे ना?
हो हो, अगदी अगदी अगदी.
आणि आपण दुसरी दिवशी तुम्हाला बोलून घेतले मग.
हो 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 हो. म्हणजे आपल्या औषधाचा गुण आलाय म्हणजे म्हणजे आपल्या नाही का?
मग काय हो, जवळजवळ मला वाटतं 20-22 दिवस झाले असतील, 25 दिवस.
हो, 25 दिवस झाले असेल, बरोबर आहे.
आहे का नाही?
हो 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 हो.
आता सध्या कुठे दादा?
मी आता मुंबईलाच आहे ना बाबा.
आले नाही आणखीन इकडं?
नाही ना, ते यायचे पण पेशंट जसे जसे निघतील तसे तसे.
हो.
मग ते काय होतं, मग आता आलं का परत पेशंट निघतात, मग परत यावं लागतं. मग असे जरा 10-12 पेशंट झाले का मग यायला बरं पडतं तिकडं असं
असं आहे. हा हा.
गावाकडे.
हो.
तुमचा एरिया नामदेव नगर नाही का?
नामदेव नगर.
पाथरी, बरोबर बरोबर.
हा.
बरोबर बरोबर.
काढू आपण इथून बी काही.
हा.
इथून काढू ना काही बी इथून बी.
हो, तुम्ही काढा ना महाराज. ऐका ना, एक काम करा ना.
हा, बोला ना.
तुम्ही बसल्या बसल्या पेशंट काढा, तुम्हाला मी काम सांगतो.